अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांची सख्खी पुतणी शुभांगी शंकर शेडाळे कर्डिले यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्याकडून होणाऱ्या अन्यायाविरुद्ध गंभीर आरोप केले आहेत. पत्रकार परिषदेत काय म्हणाल्या शुभांगी शंकर शेडाळे कर्डिले पाहूयात.
मी डॉक्टर शुभांगी शंकर शेडाळे, राहणार बुऱ्हाणनगर. मी आज ही पत्रकार परिषद यासाठी घेतलेली आहे की मला जो मानसिक आणि आर्थिक त्रास होतो त्याच्या विरुद्ध मला आवाज उठवायचा आहे किंवा ती सर्व व्यथा तुमच्यापुढे मांडायची. माझे वडील ठकाजी भानुदास कर्डिले हे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे सख्खे भाऊ होते, पण त्यांच्या ह्या ज्या ते वीस वर्ष मुळा राहुरी पाटबंधारे खात्यामध्ये व्यवसाय नोकरीला होते, पण त्यांच्या मुलांच्या मृत्यूनंतर त्यांचे दोन्हीही मुलांचे मृत्यू झाले. दत्तात्रय ठकाजी कर्डिले आणि निलेश ठकाजी कर्डिले यांचे जे काही मृत्यू झाले हे पण मृत्यू संशयास्पदच आहे. तो घातपात आहे की मृत्यू आहे याचंही कारण अद्याप आम्हाला सापडलेले नाही. त्याच्यानंतर जी काही वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी मी मुलगी त्यांची माझ्या नावावर आलेली आहे आणि ती जी प्रॉपर्टी आहे तिचाही मला पुरेपूर ते मोबदला घेऊ देत नाही. त्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. तसं जर बघितलं गेलं तर जो अक्षय पॅलेस आता नवीन शिवाजी भानुदास कर्डिले यांच्या मुलांनी बांधला आहे, अक्षय कर्डिलेंनी, तो अतिक्रमण करून माझ्या जागेतच बांधलेला आहे. त्याच्या बाजूला चाललेला माझा पंप, जो पंप माझ्या नावावर आला होता तो पंपसुद्धा त्यांनी बळजबरीने त्यांच्या नावावर करून घेतला आहे. तसेच तिथं मी जी जागा भाड्याने देऊ केली होती त्या जागेवर आजही तुम्हाला एक छोटीशी खोली दिसेल, त्या जागेवरही त्यांनी भाडेकरी जे काही भाडेकरी आले होते त्यांना हाकलून दिलं, दमदाटी केली, त्या भाडेकरांचे मानसिक त्या भाडेकरांचे आर्थिक नुकसान केले. अशा प्रकारचा त्रास शिवाजी भानुदास कर्डिले यांच्याकडनं मला होत आहे. तसेच माझे तिथे एक घर आहे, जे घर मी तुम्हाला फोटो दाखवते, हे घर माझं आहे. ह्या घराला त्यांनी स्वतःचं कंपाऊंड वॉल केलं, त्या घराला मला जायला रस्ता पण ठेवला नाही आणि आज त्या घरामध्ये मी आतमध्ये जाऊ पण शकत नाही. ज्या घरामध्ये मी तीस पस्तीस वर्ष मी आणि माझी आई राहिली, त्या घरात आज आम्हाला कोणत्याही प्रकारचा वावर होऊ देऊ नये, त्या घरात मज्जा होण्यासाठी आम्हाला ते बंदी करतायत आणि अशा प्रकारचं कंपाऊंड वॉल बांधल्यामुळे तिथे कुणीही जाऊ शकत नाही. आणि सर्वांना त्यांची पार्श्वभूमी माहीत आहे की ते कशा पद्धतीने गुंडागर्दी किंवा हुकुमशाही दडपशाही करून ते लोकांना त्रास देतात, त्यातलीच मी एक आहे. हे तर सगळ्यांना म्हणतात की लाडकी बहीण लाडकी बहीण लाडके बहिणीचे लाडक्या बहिणीमुळे आज बऱ्याचशा स्त्रिया सुरक्षित आहे, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, पण आमच्यासारख्या महिलांचं काय? आम्ही मी तर त्यांच्या घरातली आहे, मी तर त्यांच्या सख्खी पुतणी आहे. आम्हाला जर आम्हाला न्याय मिळत नाही तर बाकीच्या महिलांना काय न्याय मिळणार आहे? माझं तिथे एक हॉस्पिटल आहे स्वामी समर्थ नावाने, तर ते क्लिनिक मी स्वतः आज एक पंधरा वर्ष झाले चालवते. त्या क्लिनिकलाही मला लोकांच्या मार्फत खूप त्रास होतो. परत आजूबाजूच्या लोकांना भडकवलं जातं की त्यांना अशा पद्धतीने त्या गाडीच्या काचा फोडणं, घराच्या काचा फोडणं, अशा प्रकारचा त्रास मला दिला जातो. मानसिकरित्या माझं तिथे हानी होती. आणि दुसरी गोष्ट अशी की आज माझी ही जी मला वडिलांची प्रॉपर्टी आहे किंवा जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी तिचा मला मोबदला घेण्यासाठी जी अडचण येते त्या अडचणीसाठी मी अनेक वेळा तक्रारी केल्या. आज दिवाणी न्यायालयात तक्रार केली, एस पी ऑफिसला केली, कलेक्टर कचेरीला केली, पण तिथे मला कुठेही न्याय मिळत नाही. त्यासाठी मी वकिलांना माझी जी काही वाटपाची नोटीस टाकण्यासाठी दिली होती, तर ते ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी ती नोटीस टाकली होती, तर त्यांच्यावर पण दोन दिवसांनी लगेच त्यांनी ती नोटीस टाकली. ह्या गोष्टीचा राग धरून त्यांच्यावर पण खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल दाखल केला. अशा प्रकारची साधा उतारा जरी आपण ग्रामपंचायतमध्ये मागायला गेला तरी पण त्यांचा फोन जातो आणि ती गोष्ट आपल्याला मिळत नाही. आणि अशा प्रकारचा त्रास आज आम्ही त्या गोष्टीला सामोरे जातोय आणि आता हा त्रास खूपच वाढला आहे, म्हणून आज आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहे आणि आमची व्यथा सांगत आहे की जेणेकरून आमच्या जीविताला धोका आहे. मला माझ्या दोन छोट्या मुली आणि मुलगा आहे, मुलगा बाहेरगावी शिकायला आहे, मुली माझ्या दोन छोट्या आहेत, माझे पती आहेत. उद्या जर आम्हाला यांच्यापासून होणाऱ्या त्रासामध्ये जर उद्या आमच्या एखाद्याची हानी झाली तर जशा दोन भावांची हानी झाली तशीच जर आज उद्या आमची झाली तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार शिवाजी भानुदास कर्डिले आणि त्यांचा मुलगा अक्षय शिवाजी कर्डिले हेच राहतील.
केली तर त्याच वेळेस मला ज्यांच्यामुळे हा त्रास होतो ते तुमचे माजी आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले हे माझे सख्खे चुलते आहेत. माझे वडील कैलासवासी ठकन माझ्या वडिलोपार्जित संपत्ती आली, त्या संपत्तीवरून मला होणारा त्रास, तसेच मला इतर माणसं, कारण मी बऱ्याच ठिकाणी अर्ज केले, पोलीस अधीक्षकांकडे केले, दिवाणी न्यायालयात केले, साध्या तलाठी कार्यालयात गेले, तरी सुद्धा कर्डिले साहेबांचा फोन येतो आणि आसपासच्या लोकांना त्रास देणं, मला दवाखाना नीट पाहू न देणं किंवा माझ्या दवाखान्याला वारंवार दमदाटी करून कुलूप लावणं, माझ्या गाड्या जप्त करणं, अशा प्रकारच्या मानसिक त्रासाला मी आता खूप वैतागली आणि मला कुणी आधार.